या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती दोन हजार पंचवीस बद्दल. आता तुम्ही म्हणाल हा व्हिडिओ का बनवताय? काही मेसेज मला दोन दिवसापासून येण्यास सुरुवात झाली. तुम्ही काही बातम्या बघितल्या असतील, न्यूजपेपरला ऍड बघितली असेल. ऍड म्हणजे जाहिरात नाही, बातम्या. बातम्या काय येत आहेत की चोवीसशे एकाहत्तर जागा रिक्त आहेत. सगळ्यात महत्वाचं रिक्त जागांची ही माहिती आहे. आता पहिला मुद्दा एक तुम्हाला प्रॉपर सांगतो, जे कोणी बोलणार नाही, बोलत नाही, रिक्त जागा सगळ्याच्या सगळ्या भरल्या जातीलच असं नसतं. त्या भराव्यात असं अपेक्षित असतं, पण त्या भरल्या जात नाहीत. आता याच्यामध्ये काही दर महिन्याला आणखी रिक्त होत जातात, त्या त्या महिन्याच्या अखेरीला रिटायरमेंट असते, त्यामध्ये काही जागा रिक्त होत जातात, तो एक विषय असतो. आता मुद्दा हा आहे की मग दोन हजार पंचवीस मध्ये भरती होणार का? एक मागे काही दिवसापूर्वी एक न्यूज तुम्ही ऐकली असेल की एमपीएससी दोन हजार सव्वीस पासूनची भरती ही एमपीएससी घेणार आहे सरळ सेवेची, अशी एक तुम्ही बातमी ऐकली असेल किंवा तसं एमपीएससीचं पत्रक पाहिलं असेल. मग आमचं कन्फ्युजन हे होतं की दोन हजार पंचवीस मध्ये जी भरती घेणार आहे ती कोण घेणार? जिल्हा निवड मंडळ घेणार, टीसीएस घेणार, आयबीपीएस घेणार की एमपीएससी घेणार? मुद्दा तो आहे आणि या प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायची आहे. पुढचा मुद्दा हा आहे, तलाठी हे जे पद आहे याचं नाव आता बदललं गेलं आहे ग्राम महसूल अधिकारी. म्हणजे खरं जर बघितलं ना, तलाठी या पदाची पावरच आहे ना अधिकारी पदासारखी, नाद करायचा नाही अशी पावर आहे. तुम्हाला जर ती गाजवता आली, तुमचा तसा अभ्यास असेल, तुमच्याकडे थोडं नॉलेज असेल, पॉवरफुल असं पद आहे. वर्ग तीन मधलं एक असं हे पद की ज्या पदाला अधिकारी हे नाव लागलेलं आहे. तसं ग्रामसेवकचं जे वरचं, आता तिकडे सुद्धा आपण बघतोय ग्रामविकास अधिकारी, तुमचं तिकडे नावात बदल झालेला दिसतोय तुम्हाला. तरी दोन्ही महत्वाची पदं आहेत. मग इथे पात्रताबद्दल काही प्रश्न विचारले जातील की आता एमपीएससी मध्ये हे पद गेलं तर मग काही पात्रता बदलणार का? मुद्दा तो येतोय. बरं, ही जाहिरात आली, ही जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते? पुढच्या दोन तीन महिन्यात येईल का, की सहा महिने लागेल, की आठ महिने लागेल, की दोन हजार सव्वीस मध्ये येईल? याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी भेटेल. वयोमर्यादेबद्दल काय आहे वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार अभ्यासक्रम, कारण की मुद्दा आहे ना, जर टीसीएस ने घेतली, जर एमपीएससी कडे गेली तर अभ्यासक्रमामध्ये काय बदल होऊ शकतो त्यावर आपण चर्चा करूया. पगार पाणी हे तर मेन आहे ना आमच्यासाठी. वरून आम्ही मोठे मोठे वाता काही मारू, पण पोटा पाण्याचा विषय असतो ना सगळ्यांचा, तुमचा माझा सगळ्यांचा. पगार सगळ्यात महत्वाची असते ना. तुम्हाला म्हटलं नाही नाही पगार ना घेऊ, बिन पगारी फुल अधिकारी, तसे फार लोक कमी तयार होतील. त्यामुळे पगार महत्वाचा आहे. परीक्षा कोण घेणार हा एक मुद्दा आहे. सगळ्या मुद्द्यांचे उत्तर या व्हिडिओमध्ये देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि आधीच आधीच सांगतो, मी काही महसूल मंत्री नाहीये.
माझ्या अभ्यासानुसार मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगतोय, जुन्या जाहिरातीनुसार ज्या काही गोष्टी पुढे आलेल्या आहेत त्या मी सांगतोय आणि आता नवीन ज्या बाबी मला कळालेल्या आहेत त्या मी सांगतो आहे. पहिला मुद्दा सगळ्यात आधी पात्रता. बघा, आता ही परीक्षा कोणी जरी घेतली, कोणी घेऊ द्या, ती जिल्हा निवड मंडळाने घेऊ द्या, म्हणजे दोन हजार पंचवीस पुरतं बोलतोय मी, जिल्हा निवड मंडळ यांनी जरी घेतली किंवा ती T C S I B P एसने जरी घेतली किंवा ती एम पी एस सीने जरी घेतली, ओके, तरी पात्रता सध्या काय पात्रता? पदवी. मग पदवीमध्ये तुम्ही बी ए असाल, बी कॉम असाल, बी एस सी असाल, वाय सी एम ओ मधून तुमची पदवी असेल. आणखी मी M S C I T बद्दल येणार आहे, M S C I T पाहिजे की नको, काय पदवी कोणतीही असू द्या आणि पदव्युत्तर पदवी असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर बेस्टच आहे. हा, मग बारावी पास तुमचे झाले आहे, तुम्ही पदवीच्या पहिल्या वर्षावर आहे, दुसऱ्या वर्षाला आहे, तुम्हाला परीक्षा देता येते का? तुम्हाला परीक्षा देता येते, पण तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे खरं जर बघितलं ना, परीक्षा तुम्ही एक अनुभव म्हणून देऊ शकता. पण आता यांनी असं सिस्टीम आणली की फॉर्म भरताना जर तुमचं ग्रॅज्युएशनचं त्या ठिकाणी जर नसेल डाटा तर तुम्हाला फॉर्मच भरता येत नाही. एमपीएससी हा इथे जर मुद्दा असा आहे, इथे एमपीएससीने जर हा पेपर घेतला ना तर इथे जरा ग्रॅज्युएशनचे जे थर्ड इयरचे विद्यार्थी असतील ना शेवटच्या वर्षातले, त्यांना कदाचित हा पेपर देता येऊ शकतो. कारण आता एमपीएससी मध्ये गेल्यावर इथे दोन शक्यता आहे. एमपीएससी सरळ सेवेची एक्झाम सुद्धा घेते, म्हणजे एकच पेपर पेपर फायनल सिलेक्शन, तलाठीचा पेपरच तसा असू शकतो, म्हणजे ही शक्यता नव्वद टक्के की एमपीएससी कडे जेव्हा जाईल हे एकच पेपर होणार, final final selection, no interview, no काही काही. पण दुसरी शक्यता इथे अशी आहे की जर आता या पदाला हे ग्राम महसूल अधिकारी म्हणत असाल, गट क चं हे पद आहे, तर ऑलरेडी तिकडे ग्रुप सी ची भरती होते ना, ग्रुप सीचा एक स्वतंत्र परीक्षा त्या ठिकाणी कंडक्ट होते आहे. तर यांनी काही महत्वाचे पद, तलाठी हे काही लहान पद नाहीये, जेवढं टॅक्स असिस्टंट तिकडे महत्वाचं आहे तेवढं तलाठी इकडे महत्वाचं आहे. जर यांनी ग्रुप सी मध्ये नेलं तर मग हे प्रीमेन्स असंही होऊ शकतं का? मला ही शक्यता फार कमी वाटते, ही फक्त टेन पर्सेंट मला वाटतं. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा माझा हा म्हणणं आहे की दोन हजार पंचवीस मध्ये ना ही परीक्षा एमपीएससी घेण्याची शक्यता मला फक्त टेन पर्सेंट वाटते, म्हणजे नव्वद टक्के माझं तर मध्ये ही परीक्षा टीसीएस जर दोन हजार पंचवीस मध्ये झाली तर. आता ती मुख्यमंत्र्यांचे काही कार्यक्रम आहे, पहिले शंभर दिवसातले मुद्दे, भरत्या वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, मग त्यामध्ये तलाठीची पदं रिक्त होत गेली, काही नवीन सजा वगैरे ते भार वाढले, तर सांगता नाही येत एखादी लहान मोठी भरती त्या ठिकाणी निघू शकते, जागा रिक्त आहेच आहे. मग दोन हजार पंचवीस मध्ये निघली तरी या पुढच्या अजून तीन महिन्यात तरी मला अपेक्षित वाटत नाही, जानेवारी फेब्रुवारी मार्च पर्यंत मला वाटत नाही ही जाहिरात येईल. पण मार्च नंतर याच्या शक्यता लागू होतील, त्याच्या त्या दोन चार महिन्यामध्ये पुढे म्हणजे सहा महिन्यामध्ये ही जाहिरात निघू शकते.
परीक्षाही होऊ शकते, पण पुढच्या अजून या पुढच्या लगेच तीन महिन्यामध्ये मला तरी वाटत नाही इथे फार जास्त हालचाली होतील म्हणून. म्हणजे माझं या ठिकाणी उत्तर आहे की नव्वद टक्के चान्सेस आहे टी सी एसच ही परीक्षा दोन हजार पंचवीसची घेऊ शकतो. पहिला मुद्दा तुमचा झाला की पा पात्रतेचा आपण मुद्दा बघितला, परीक्षा कोण घेऊ शकतं हा मुद्दा बघितला. आता पुढचा मुद्दा जो आहे ना, नवीन विद्यार्थ्यांसाठी मी बोलतो, मुख्यत्वे जे बारावी पास झाले आहेत ते वयाचा मुद्दा असतो. आता वयाचा मुद्दा खरं जर बघितला तर हा नवीन विद्यार्थ्यांसाठी नाही, हा जुन्या विद्यार्थ्यांसाठी आहे. कमीत कमी अठरा वर्ष तुमचं वय असलं पाहिजे आणि मॅक्झिमम अडतीस असलं पाहिजे, पण हे ओपनला. आता ओपनमध्ये आधी मराठा समाजही ओपनमध्ये होता, पण आता आपल्याला माहिती आहे एसईबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी लागू झाल्यामुळे त्यांना सुद्धा त्या ठिकाणी वयाची सूट भेटते आणि ती सूट जवळपास एक्केचाळीस पर्यंत चालली. ओबीसीची जशी चालली आहे तशी जे काही सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग आहे त्यांची सुद्धा एक्केचाळीस चालली. ओके, आता इथे एस सी एस टीला आणखी सूट आहे, हे त्रेचाळीस पर्यंत. मग याच्यामध्ये माजी सैनिक, दिव्यांग, इतर वेगवेगळे आरक्षण, तिथे आणखी याच्यामध्ये काही सूट आपल्याला दिसते. इथे वयाचा काही विषय नाही, वयोमर्यादेमध्ये काही बदल मला वाटत नाही. एमपीएससी जरी गेली, कोणी घेतली तरी जनरल याच्या आसपासच वय असणार आहे. वयात जास्त बदल होईल असं मला या ठिकाणी अजिबात वाटत नाही. किंवा आता याच्यात काही वयाची सवलत भेटेल, मागील वर्षातच तलाठी भरतीची एक्झाम झाली आहे, त्यामुळे इथे मला काही वाटत नाही. आता इथे एक मुद्दा आणखी एक सांगतो, ते पात्रतेचं जे आहे ना तिथला मुद्दा हा विसरला माझा की M S C I T. माझी सगळ्यांना विनंती आहे, या जाहिरातींमध्ये बऱ्याच वेळेस बऱ्याच जाहिरातींमध्ये सांगितलेलं असतं की दोन वर्षाची सूट राहील, तुम्ही जॉईन झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत M S C I T. पण माझं म्हणणं आहे ज्यांना दोन हजार पंचवीसची तलाठी भरती द्यायची आगामी काळातली त्यांनी एम एस सी I टीला लगेच ऍडमिशन घ्या. M S C I T तुम्हाला कोणती, तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यायची असेल, माझं तर म्हणणं तुम्हाला द्यायची जरी नसेल, तुमचं बारावी कंप्लीट झालं असेल ना, तुम्ही M S C I T करूनच घ्या. एम एस सी I टीमुळे अनेक विद्यार्थ्यांचे चान्स हुकले. पुढे याच्या एक्झाम येतात, वनसेवकची एक्झाम येते, वनरक्षक भरती अंतर्गतची, इतर वेगवेगळ्या मनपाच्या एक्झाम निघतात खूप साऱ्या. तुम्हाला M S C I T ना कर कंपल्सरीच आहे, करूनच घ्या. माझं सगळ्यांना नम्र विनंती त्या ठिकाणी असणार आहे. पुढचा एक मुद्दा बऱ्याच जणांचं पर्सेंटाईल सिस्टीम जी आहे तिच्या संदर्भातला मुद्दा आहे. पर्सेंटाईल सिस्टीम म्हणजे यावर्षी आपण मागच्या वर्षी जी बघितली भरती तलाठीमध्ये काहींना दोनशे पेक्षा जास्त मार्क्स पडले, त्यावर टीकाही झाली. ती वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर झाली होती, मग सोपे पेपर, अवघड पेपर, त्याचं थोडंसं नॉर्मलायझेशन त्या ठिकाणी केलं गेलं. नॉर्मलायझेशन, सामान्यीकरण प्रक्रिया. मग तुम्ही म्हणाल ती यावेळेस सुद्धा राहील का? जर ती परीक्षा टी सी एसने घेतली, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतली गेली तर ते यावेळेस सुद्धा राहील. पण ती परीक्षा यदा कदाचित समजा जिल्हा निवड मंडळाने घेतली, किंवा ती शक्यता फार कमी आहे जिल्हा निवड मंडळाची, पण ती एमपीएससीने कदाचित घेतली, एकाच वेळेस राज्यभरात एकदाच परीक्षा झाली तर नॉर्मलायझेशनचा विषय येतच नाही.
पण त्याने घाबरून जाण्याची गरज नाहीये. ते काही त्याच्याबद्दल उलट्या पालट्या चर्चा झाल्या, पण त्यात तेवढं पाहिजे तसं मला वाटत नाही तथ्य आहे. सरळ सरळ आहे. त्या ठिकाणी पेपर अवघड आला, त्या ठिकाणचं मेरिट कमी लागलं, पेपर सोपा आला, त्या ठिकाणचं मेरिट जास्त लागलं. त्या त्या शिफ्टचा पेपर म्हणजे एक ॲव्हरेज सगळ्या विद्यार्थ्यांची सरासरी काढली गेली, त्यानुसार ते नॉर्मलायझेशन झालं. त्याच्यामुळे तिथे जास्त तुम्ही त्याच्यात जास्त वेळ वाया घालू नका. आणखी एक मुद्दा येतोय, काही जणांचे या कमेंट्स वगैरे काहींचे मेसेज आले की मग आता याला निगेटिव्ह मार्किंग वगैरे तसं काही येईल का? बघा, हे जर एमपीएससीत गेलं तरच निगेटिव्ह मार्किंगचा विषय. टीसीएस आयबीपीएस इकडे जर असेल तर निगेटिव्ह मार्किंग नाही, सगळ्यात महत्वाचं. काही जणांचं याच्यात येतं की माध्यम माध्यम मराठीच असेल का? मराठी जर असणारच आहे, मग इंग्लिशचा पेपर इंग्लिशमध्ये असणार आहे. जर एमपीएससीने घेतली तर मग मराठी मराठीत इंग्लिश इंग्लिशमध्ये आणि जी के गणित बुद्धिमत्ता ते दोन्ही भाषेमध्ये जर एमपीएससीने घेतली तर तुम्हाला सांगितलं ती शक्यता फार कमी आहे. त्याच्यामुळे मराठीची मराठीमध्ये टीसीएस आयबीपीएसने घेतली तर इंग्लिशची इंग्लिशमध्ये, म्हणजे टीसीएस आयबीपीएस मधले टीसीएसलाच आपण प्राधान्य त्या ठिकाणी हे देत आहेत सध्या. आणि हे त्या त्या आपल्या मराठी भाषेमध्ये, म्हणजे या ठिकाणी बाय लँग्वेज पेपर नसणार, इथे एकाच भाषेमध्ये पेपर असतो, मुख्यत्वे मराठीमध्ये, इंग्लिशचा पेपर सोडला तर. तो एक मुद्दा या ठिकाणी नवीन विद्यार्थ्यांसाठी मुख्यत्वे मी हे घेतो आहे, सांगतो आहे. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी येतो की आता या ठिकाणी नाव बदललं, ग्राम महसूल अधिकारी, बरोबर. आता एवढं मोठं नाव दिलं, मग या ठिकाणी जरा सिलेबसमध्ये सुद्धा अधिकारी पदाचा सिलेबस या ठिकाणी काही ऍड होईल का? सिलेबस जुना सिलेबस तुम्ही बघितला तर काय आहे, जी के, मराठी, इंग्लिश आणि मॅथ रिझनिंग, बरोबर. मला वाटत नाही या सिलेबसमध्ये काही चेंज होईल. हा, एमपीएससीने घेतला तर थोडंफार माहिती का अधिकार वगैरे ऑलरेडी त्याच्यावर एखादा एखादा प्रश्न येतोच. संगणकावर एक प्रश्न तुम्ही कंपल्सरी बघताय. जास्त फरक बघा, इंग्लिशमध्ये तर काही फरक नाही, मराठीत काही फरक पडत नाही, मॅथ रिझनिंगमध्ये काही फरक पडत नाही, मराठीत काही पडत नाही. हा, जीके मध्ये एक दोन विषय इकडे तिकडे होऊ शकतात. आणि इकडे जसंच्या तसं घेतलं टीसीएसने, no changes. T C S pattern follow करायचं, टीसीएस पॅटर्न फॉलो करायचं. इथे वेळ खाऊ प्रश्न असतील, मराठी इंग्लिशमध्ये व्होकॅब जास्त असेल. आता याचे सिलेबस मी स्वतंत्रपणे वेगळे घेतलेले आहेत. सरळ सेवेच्या सगळ्या परीक्षांचं ते कॉमन मुद्दा आहे तो, जीके मध्ये काय असावं, चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान सारखे विषय आहे, अर्थशास्त्र आहे, संगणकावर थोडेफार प्रश्न त्या ठिकाणी एखादा एखादा आपण बघतोच आहे. हा सगळा झाला सिलेबस. आणि परीक्षा असणार वस्तुनिष्ठ. आता इथे मुद्दा येतो पगाराचा.
पगार आता हे जे मागच्या वर्षामध्ये विद्यार्थी जॉईन झाले त्यातले बरेचसे आपले विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जॉईन झाले आहेत. पगार एक सुरुवातीला जर बघितला तुम्ही तर तुमच्या हँडमध्ये हातात किती पगार येतो खर्च पाण्याला, तर एक चाळीस हजाराच्या आसपास तो पगार येतो. मग आता तुम्ही म्हणाले एवढाच पगार असतो का, तर नाही, पगार अतिरिक्त असतो. वरचा पगार जो आहे तो काही एन पी एस मध्ये जाणार, काही कुठे जाणार, काही कपाती होणार. त्यानंतर मग तुम्हाला तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आतापासून तजवीज आहे, विषयच नाही. उद्या लग्न झालं मग बायकोसाठी नाही, बायकोसाठी तर सध्याचं लगेच नाही ते. रिटायरमेंट नंतर तुम्हाला भेटणारे काही पैसे वेगवेगळ्या याच्यामध्ये तुमची गुंतवणूक होते, ते एक दहा पंधरा हजार रुपये समजा आपण धरू, तुमचा पगार एक साठ पासष्ट हजार त्या ठिकाणी आहे, पण हातात चाळीस येतोय. पन्नास पंचावन्न एक सुरुवात एकदम पहिला पगार म्हटलं ना पंचावन्नच्या आसपास, पण हातामध्ये येणार चाळीस, अडतीस चाळीस हजार रुपये एवढा. आता हे नवीन विद्यार्थी जे जॉईन झाले आहेत आपले त्यांच्याकडून माहिती घेतली तर ते आपल्याला दिसतं आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी जो येतो तो येतो की मग ही जाहिरात नक्की येणार का दोन हजार पंचवीस मध्ये? तर मी सरळ या मुद्द्याकडे जातो आहे की फिफ्टी फिफ्टी पर्सेंट. खरं म्हणजे फिफ्टी फिफ्टी च्या ऐवजी मी म्हणतो सिक्स्टी फोर्टी पर्सेंट. कारण काय झालंय, नवीन सरकार आलं आहे, स्थिर सरकार आहे, चान्स जास्त राहते रिक्त जागा भरण्याची. कारण की हे काय महसूल उत्प देणारा हा हे पद आहे आणि गावखेड्यामध्ये जनतेच्या ज्या तक्रारी असतात त्या सोडवणारं हे पद आहे. त्यामुळे यातले रिक्त पद भरण्याकडे सरकारचं जास्तीत जास्त प्राधान्य असू शकतं. त्याच्यामुळे पुढे एप्रिल नंतर ही परीक्षा कधीही जाहिरात येऊ शकते, त्याच्या सगळ्या हालचाली होऊ शकतात. आणि आता आजकाल हालचालींना जास्त वेळ नाही लागत, सगळं बिंदू नामावली ते तयार करणं पंधरा दिवसात काम होतं, पंधरा दिवसात जाहिरात येते, पंधरा दिवसात पेपर होतो, दोन महिन्यात जिकडे तिकडे, दोन महिन्यात जिकडे तिकडे होतो कार्यक्रम. म्हणजे आता काही जुनं राहिलं नाही, ऑनलाईन झाले, मेल पाठवा, आठ दिवसात माहिती मागवा, धन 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 धन, तर तसा विषय आहे. त्याच्यामुळे लय वेळ याच्यात जातो असं अजिबात नाहीये आणि तुम्हाला त्या सगळ्यासाठी रेडी राहावं लागेल, रेडी राहावं लागेल आणि रेडी राहण्यासाठी अभ्यास कट्ट्यावर यावं लागेल. जे विद्यार्थी मित्र मैत्रिणी तलाठी भरती दोन हजार पंचवीस ची तयारी करू इच्छितात त्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काही अडचण असेल तर ॲप डाउनलोड केल्यानंतर आता सध्या आपण एवढ्या जागा रिक्त आहे, अजून एक दोन तीन महिन्यामध्ये अजून हजार एक जागा त्या ठिकाणी म्हणजे पाच एकशे तरी पाचशे ते आठशे जागा अजून रिक्त होतील रिटायरमेंटच्या याच्या त्याच्यामध्ये पुढच्या दोन तीन महिन्यात. म्हणजे आपण एक तीन एक हजार जागा तोपर्यंत रिक्त झाल्या तर त्यातल्या हजार बाराशे पंधराशे जागा तर कुठे गेले नाही जाहिरात काढायची म्हटली तर. ओके, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला तालुक्यामध्ये दोन तीन दोन तीन तलाठी जर नवीन भरायचे तर एका जिल्ह्यामध्ये एक तुम्हाला अर्धा अर्धा त्या ठिकाणी तालुके, मग त्याच्यात तीस चाळीस, एका जिल्ह्यामध्ये पन्नास जरी म्हणले तुम्ही तरी तुम्हाला कळतं की पंधराशेच्या पुढे जागा घ्याव्या लागतात. तर या ठिकाणी तुमची तयारी संपूर्णपणे नव्याने आपण करून घेतोय. दोन हजार पंचवीसची नवीन बॅच abhyas katta ॲप्लिकेशनवर चालू केली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बॅचला जॉईन होऊ शकता. सहा महिने आहे, आठ महिन्याचा कालावधी, बारा महिन्यात सुद्धा कालावधी दिला आहे.
आणि तीन महिन्यात सुद्धा दिलाय. तुम्ही तुमच्या तुमच्या याच्यानुसार सदसद विवेक बुद्धीनुसार तुम्हाला कालावधी चूज करू शकतात आणि त्या ठिकाणी अभ्यास सुरू करू शकतात. आणि तो आतापासून सुरू करा असं माझं म्हणणं आहे, कारण की इंग्लिश सारखा विषय, गणित बुद्धिमत्तेसारखे विषय, आणि तुम्हाला असं नाही ना तलाठी भरती नाही झालं तर मध्ये मनपा भरती येणार आहे, इतर वनसेवक वनरक्षकची भरती येणार आहे, वेगवेगळ्या परीक्षा आहेत, अभ्यास वाया जाणार नाही. पण टार्गेट ज्यांच्या डोक्यात तलाठी आहे ना त्यांनी त्या दिशेने अभ्यास सुरू ठेवा. मधल्या सगळ्या परीक्षा चालता चालता तुमचं सिलेक्शन तिकडे होऊ शकतं. त्यामुळे आणि सरळ सेवेचा सिलेबस जवळपास कॉमन आहे, कॉमन आहे आणि तो कॉमन अभ्यास तुम्ही करा. थांबूया, धन्यवाद.